खानदेशातील बंजारा साहित्य संस्कृती संमेलन ऐतिहासिक ठरले. चाळीसगाव इथं ग्लोबल बंजारा अस्तित्व फाउंडेशन या संस्थेतर्फे दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारी खान्देशस्तरीय बंजारा साहित्य संस्कृती संमेलन दोन हजार पंचवीस तांडाकार आत्माराम राठोड साहित्य नगरी गोरपान बंजारा संस्कृती विचारमंच या ठिकाणी आयोजित करण्यात आले. या संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक राजाराम जाधव व मेहताब सिंग नाईक हे स्वागत अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून पाचोरा तालुक्याचे आमदार किशोर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस कृष्णा राठोड, जिल्हा दूध संघाचे संचालक प्रमोद पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास संमेलनाध्यक्ष व स्वागताध्यक्ष, आयोजन समिती सदस्य यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते संमेलन स्थळापर्यंत पारंपरिक थाळी नगारा या वाद्यांवर पारंपरिक गीत, लोकनृत्य सादर करत महिला पुरुष पारंपरिक वेशभूषेत ग्रंथदिंडी काढण्यात आली. ग्रंथदिंडीत संविधानासह विविध बंजारा साहित्य कृती ठेवण्यात आल्या. या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं कथा सत्र, कवी संमेलन, परिसंवाद, लोककला सादरीकरण, महिलांचा परिसंवाद आयोजित करण्यात आले. लोकपरंपरा सादरीकरण या सत्रात खानदेशातील वेगवेगळ्या तांड्यातून आलेल्या टीमनं थाळी नंगारा प्रबोधन भजनातून शिक्षक जनजागृती, वसंतरावजी नाईक यांचे कार्य याविषयी बोलीभाषेत केलेल्या सवाद्य सादरीकरणामुळे वातावरणातील वैचारिक तरंग उमटले. ताकधिनाधिन या दूरदर्शनच्या लोकप्रिय कार्यक्रमातील विजेत्या नालबंदी तांडा येथील महिला समूहाच्या लेंगी नृत्य सादरीकरणानं संमेलनात उत्साह संचारला. या साहित्य संमेलनाची आठवण म्हणून बंजारा संस्कृती या स्मरणिकेसह इतर पुस्तकांचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कवी निरंजन मुडे यांच्या सूत्रसंचलनानं आणि कथाकार प्राध्यापक घनश्याम राठोड यांच्या साकी सादरीकरणानं विविध कवींनी सादर केलेल्या गोरबोली भाषेतील कवितेनं साहित्य संमेलनाला बहार आला. ज्येष्ठ विचारवंत कलाताई राठोड यांच्या अध्यक्षतेखाली बंजारा समाजे महिला भगिनीर प्रगतीर वाट या विषयावर परिसंवाद आयोजित करण्यात आला. तर प्राध्यापक डॉक्टर दिलीप राठोड यांच्या अध्यक्षतेखाली बंजारा साहित्य आणि भविष्यार दिशा या विषयावर परिसंवाद संपन्न झाला. यात प्राध्यापक डॉक्टर युवराज पवार, प्राध्यापक सलतान राठोड, श्री पाटील यांनी भाग घेतला. दमाळ प्रकाशन चंद्रपूर, गोर बंजारा प्रकाशन नागपूर यांनी पुस्तकांचे स्टॉल व बंजारा अलंकार आभूषण विक्रीचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले होते. संमेलनाच्या समारोप प्रसंगी सर्वांच्या उपस्थितीत काही ठराव संमत करण्यात आले. सर्व साहित्यिक साहित्य रसिकांनी या सर्व ठरावाला अनुमोदन दिले आणि ठराव सर्वानुमते संमत करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्था अध्यक्ष अशोक राठोड, जयवंत गोफणे, रूपसिंग जाधव, योगेश्वर राठोड, दारासिंग चव्हाण, सुनील बंजारा, जयवंत गोफणे, अमोल राठोड, ॲडव्होकेट भरत चव्हाण, गजानन चव्हाण, चित्रा जाधव, एकनाथ गोफणे, दुर्गा गोफणे आदींनी परिश्रम घेतले.